घ्यायला तयार नाही. जर तुम्ही दादाची दखल घेणार नसाल तर आम्ही इथंच मरू, पण आम्ही उपचार घेणार नाही. जोपर्यंत मनोज दादाला बोलणी करायला कोणी सरकारचा मंत्री येणार नाही तोपर्यंत आम्ही कोणी उपचार घेणार नाही. आज आमचा स्वतः याचा बीपी कमी झालाय, याचा शुगर कमी झालाय, त्याच्या हाताला मुंग्या आल्यात, पण तो उपचार घेणार नाही. जोपर्यंत दादाची दखल घेतल्या जाणार नाही मनोज दादाची मंत्रिमंडळाकडून, तोपर्यंत आम्ही कोणी उपचार घेणार नाही.
तुम्ही उपचार घ्यायला पाहिजे दादा, तुमची तब्येत खराब आहे.
कोणी दखल घ्यायला तयार नाही. आज तीन चार दिवस झालं मनोज दादा बसले. शासनाचा एकही प्रतिनिधी तिथं जाऊन
तिचे हात ए तळ हाताने पाय गरम झाले.
ए दीदी, ए दीदी, हवा सोडा ती.
तब्येत खराब होते, उपचार घ्यायला पाहिजे.
नाही नाही, प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही. या राज्यामध्ये या सरकारच्या काळामध्ये सामान्य माणसाला न्याय भेटेल असं वाटत नाही, कारण आरोपींना सुरक्षा दिली जाते, आरोपीची काळजी घेतली जाते, आरोपीला
बघितलं आपण या ठिकाणी उपचार घ्यायला कोणी तयार नाही आहे. मात्र तीन ते चार पेशंट आपण या ठिकाणी बघतोय, त्यांची तब्येत ढासळलेली आहे. या ठिकाणी सुद्धा आपण बघतोय यांचा बीपी लो झालेला होता, यांचं शुगर कमी झालेला आहे.
पण या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तरी या ठिकाणी पेशंट
त्यांना सुद्धा आपण बघतोय त्या ठिकाणी.
अर्धा तास त्याकडे दुर्लक्ष करतंय. आणि आता मॅडमनी कलेक्टर साहेबाला फोन लावला होता, त्यांनी सांगितलं की माझा काही संबंध नाही. ती त्यांनी परिस्थिती सांगितली, त्यांनी सांगितलं माझा काही संबंध नाही, ते तुम्ही तुमच्या ग्राउंड लेवलला काय करायचे ते करा, मला काही सांगू नका. म्हणजे आता जिल्हा जिल्ह्याचा जो अधिकारी आहे कलेक्टर, तो जिल्हाधिकारी या ठिकाणी हा पालकच असतो जिल्ह्याचा. प्रत्येक समस्या ही त्या माणसापर्यंत पोहोचवली पाहिजे, त्या अधिकाऱ्यापर्यंत. पण तो अधिकारी जर स्वतः असं म्हणतोय म्हणजे त्याला वरून सरकारचा दबाव असेल किंवा सरकारने सांगितलं असेल, नाही नाही सरकारने सांगितलं असेल त्याला की त्या आंदोलनाकडे किंवा मराठा समाजाकडे दुर्लक्ष करून टाका, ते काही केलं तर त्यांच्याकडे लक्ष द्यायचं. मागणी आमची, आम्हाला उपचार आता घ्यायचा नाही. दादाची तब्येत खराब झाली, आमच्या पण सहकाऱ्यांची खूप तब्येत खराब झाली आहे. आम्ही कोणी पाणी घेतलेलं नाही, इथून पुढे आता उपचार सुद्धा घेणार नाही. आम्हाला या ठिकाणी समाधी जरी आली, आम्ही इथे समाधी घेऊ, आरक्षण भेटलं तरच आम्ही या ठिकाणी पुढील उपचार पाणी ग्रहण करू किंवा अन्यथा आम्ही इथून उठणार नाही. माझं नाव जयराम पवार आहे, मी अहमदपूरहून आलो.